लोक घर फोडायला येते ती जोडायला कधी येत नसते ती. जेवढं लोकांचं ऐकशील तेवढं स्वतःचं वाटोळं करून घेशील. काय जेवढं तू लोकांचं ऐकशील तेवढं स्वतःचं वाटोळं, स्वतःच्या पायावर धोंडा हाणून घ्यायचा आहे तुला. तुझं वाईट व्हावं मला कधीच वाटलं नाही. तू वाकडं का चालायला लागली? आ ना मग वाकडं का चालायला लागली तू सांग? मी तुला काय वाईट बोलली होती का? रडली म्हणती, मी तुझ्यासाठी रडली नव्हती आणि मला तुझं काय वाईट पण वाटलं नव्हतं. काय वाईट वाटण्याजोगं तू काय केलंच नाही की तुला मी आज म्हणते. तू म्हणते ना माझ्याशिवाय ह्यांचा कार्यक्रम होत नव्हतं, मग कशाला तुला बोलावं लागत होतं ग? तू म्हणते मला बोलवल्याशिवाय ह्यांचा कार्यक्रम, म्हणजे मी गेल्याशिवाय ह्यांचा कार्यक्रम होत नव्हतं. आधी होत नव्हतं, मग आता आता का बोलवावं लागतंय? अगोदर बिगर बोलवता यायची, करायची. आता पाहुणी आहे काय कुठली तुला पाहुणी हुनी बोलवायला? तुला तर पटतंय का बोललेलं? तुझ्या बुद्धीला तर पटतंय का? तू काय बोलते ती कळतंय का तुला? आता रडला म्हणतीया, आता वाईट वाटतंय मला. तुझं अजून पण सांगते वाईट वाटत नाही. काय मला भाऊजीचं वाईट वाटलं म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं, मला पुरीचं वाईट वाटलं म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं. तुझ्यासाठी माझं अंतकरण हल्लं नाही, आज पण हल्लं नाही आणि हिथून पुढे तर कवाच हलणार नाही, ही पण मी तुला सांगते. माझं आतडं हल्लं, अंतकरण हल्लं म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझं जर अंतकरण हल्लं नसतं तर माझ्या डोळ्यात पाणी आलं नसतं. मी जेवढं चांगलं राहण्याचा प्रयत्न करते तेवढं वाकडं चालते तू. म्हणजे तुझं कसं झालं माहिती आहे? बोलवलं ना, बोलवलं असतं तर तू आली असती, नसतं बोलवलं नाही बोलवलं म्हणून शिना मला म्हणते बोलवलं नाही. तू कुठली पाहुणी होती का? मी तुला अजून पण म्हणते तू पाहुणी होती का? पाहुणी हाय ही उल्लेख मी केला नव्हता, तू पाहुणी होती का म्हणलंय तुला. तू काय म्हणतीय पाहुणीचा मला ही करते ते. अगं तुला मी काय बोलली आणि तुझा तू त्याचा काय अर्थ केला? येडी तर झाली नाही तुला, काय कळ नाहीच. हं? इतकं पण गर्व चांगला नाही माणसाला. काय माणसाला गर्व, इतकं गर्व वाईट आहे का नाही माणसाला. माणूस एकदम असं काहीच कळत नाही त्या गर्वात, आपण काय बोलतोय, आपण काय करतोय. तू बोलली तरी पण मी जाऊ द्या म्हणलं, असू द्या, तरी पण तू बोलली तरी पण मी काय वाईट बोलली नाही तुला. सकाळी पण काय बोलली नाही, काय सुद्धा तुला वाईट बोलली नव्हती. माझं एक म्हणणं होतं, तो मनाने यायचं होतं, तुझं होतं ना तो मनाने यायचं होतं. हक्क पण एकीकडं गाजवतीया आणि एकीकडं उपकाराची पण भाषा करतीया, हक्क पण हाय म्हणतीया, म्हणजे तुझं बोलणं कसलं असलं?
सगळ्याला बोलवलं. अगं ते बाहेरचे होते म्हणून सगळ्याला बोलवलं, तू घरातली होती, तो यायचं होतं. घरातली होती का नव्हती तू? बाहेरची होती का? घरातली होती का नाही? मग तो यायचं होतं. घ्यायचं हळदी कुंकू. नाही मी बोलवलं होय, हळदी कुंकू घ्यायचं, देवाला लावायचं, आपण लावायचं. काय झालं असतं? लय बारकी झाली असती काय? नाही नाही नाही, तिथं ती ही येते ना युगो युगो, इंग्लिश भाषेत युगो तुमचा आडवा येतो या. तुमच्या युगोला ठेस पोचली म्हणजे काय करायचं परत? लय चांगलं नसतं काय, जिथल्या तिथं सोडून द्यावा हो माणसानं. तुला काय कळ नाही आज, डोळ्यावरची पड पडदा ती काढ, शहाणी बन अजून तरी. तुझी उलट बोलायची तर काय सवय गेली नाही, फुगून राहायची तर सवय गेली नाही. फुगून तर राहायचं, बोलायचं तर लाखातला शब्द बोलायचा, अजून ठेवणीच बोलती नव. तुला नेमकं आता करायचं आहे काय तिसा? तू का असं करते, का असं माझ्या संग बोलते, का असं? मी तुला काय वाईट बोलली होती? काय मी नेमकं करू देते एवढं तू सांग. जते मी तुला एका भाषेत नाही हजार भाषात सांगितलंय, हजार भाषात. काय लोक घर फोडायला येते ती जोडायला कधी येत नसते ती. जेवढं लोकांचं ऐकशील तेवढं स्वतःचं वाटोळं करून घेशील. काय जेवढं तू लोकांचं ऐकशील तेवढं स्वतःचं वाटोळं, स्वतःच्या पायावर धोंडा हाणून घ्यायचा आहे तुला. तुझं वाईट व्हावं मला कधीच वाटलं नाही. तू माझ्या संग किती पण भांड, तू माझ्या संग बोलू नको, पण हमेशा तुझं चांगलं वि चांगलं व्हावं ही विचार केलाय म्या कायम. पहिल्यापासून करत आली, आताच नाही पहिल्यापासून करत आली. पण तुझ्या मनात एक घर झालेलं आहे की ही आपली वैरी आहे, ही आपली चांगली नाही. जाव हा ही एक वैरी झाले का झाले तुला. अगं एक बहिणीवणी एका आईवणी तुला समजून सारखं सारखं सांगितलं, जिथे तिथे तू चुकली तिथे तिथे मी तुला सांगितलंय. आणि तू काय म्हणती, मला बोलवलं नाही. एकीकडं हक्काची भाषा करते आणि एकीकडं बोलवायची पण भाषा करते. तुझ्या मनात तू म्हणती ना मी रडली, तुझं तर मन हलका असतं, हल्ला असतं तर तू पळत आली असती, ताई माझं चुकलं म्हणली असती, जिथले तिथं द्या सोडून म्हणली असती. का ग तुला ती डोळ्यातलं पाणी दिसलं नाही? तुला बोललेलं तेवढं दिसलं. रडत काय उपयोग आहे? काय तुझी भाषा अगं, काय बोलतीये तुझी, तुला तर कळतंय का तू काय बोलती काय नाही? एक ध्यानात घे, आपल्या दोघीमुळं आपल्याच घराचं वाटोळ होणार आहे, दुसऱ्याचं वाटोळ होणार नाही. आज आपल्या घरात भांडणं लागली दुसऱ्याला मजाच आहे, तेवढंच बघायला येते. भला आपण वेगळा आहे, पण एक लक्षात घे, काय काळ आपण एका विचारानं होतो.
मस व्हायला असलं तर एका विचाराने एका ताटात खातो तू, ती विसरली का तू मागतलं? एवढं कशाची धुंदी आली तुझ्या डोळ्यापुढं? एवढं तुला काय वाटायला लागलंय? तू आपली माणसं पाक विसरून गेली या. आ अगं असं काय तुझं मी वाईट केलं आणि तो तरी माझं काय वाईट केलं? मग काय एकीमेकीचं दुश्मन बनलो या? तुला अजून पण सांगते, नीट नीट बोल. काय तू नीट बोल, नीट राहा. मी तुला वाकडं बोलली नाही, भांडणं लागते ती म्हणून मी एक शब्द सुद्धा तुला बोलली नाही. माझे मला वाटत होतं की मी बोलल्यानंतर तू येणार नाही, मी बोललेले तुझ्या मनात राग असेल म्हणून मी तुला हाक मारली नाही. तू बघायची करायची, मला वाटलं आता येशील मग येशील, ही मी वाट बघत होती. मला काय माहित तुझ्या मनात एक घर झालेलं आहे माझ्याविषयी. वाईट सगळं विचार करते तू माझ्याविषयी. तू चांगलं काय डोक्यात तुझ्या घे नाही. रागात काय का कोण पण बोलतंय, आपले आईबाप सुद्धा आपल्याला बोलते ती, मग ती आपली वैरी नसते, ती आपल्या चांगल्या करताच ती बोलत असते ती. मग आपण आपले आईबाप बोलल्यानंतर ना आपल्या आईबापावर आपण रागाला जातो नाही ना? मग मी पण त्याच धोरणातनं तुला बोलली होती, त्याच विचारातनं तुला बोलली होती. लक्षात आण अजून पण तुला म्या बारक्या बहिणीसारखा जीव लावला होता, तुला म्या कधी हेवा देवा केला नव्हता. जी मला जिती तुला तरी सुद्धा तू लोकाचा ऐकून घरात खेळ केला आणि तुला करायचा नाही खेळ कर, तुला केवढा खेळ करायचा तेवढा कर, बघू तू कितपर्यंत खेळ करते, काय काय तुला काय तुझ्या मनात काय आहे ते तर मला कळेल ना. मनात काय आहे काय नाही ते तर मला कळू दे की. समोर न जाती बोलत नाही, बारकी असून शुना मी मोठी असून तुला बोलायचं, तुझ्या पुढे मी झुकायचं मोठी असून. बर प्रत्येक बारीच्या ना मी चुकी नसली तरी म्हणायच्या असू दड बारकाय, जाऊ द्या द्या विषय सोडून, प्रत्येक गोष्टीत विषय सोडून विषय सोडून इथपर्यंत आलंय, कुठपर्यंत आता घोटू सांग, मला आता सण होत नाही. तू वायपट काय बोलू नको, तुला सांगते मी.